सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना, माझ्या संपूर्ण परिवाराला माझा आदरपूर्वक प्रेमपूर्ण नमस्कार. तसेच जे माझ्या चॅनलला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्यांनाही माझा आदरपूर्ण प्रेमपूर्वक नमस्कार. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्याभोवती दैवी संरक्षणाचे कवच आहे. वाक्य पुन्हा एकदा रिपीट करते, माझ्याभोवती दैवी संरक्षणाचे कवच आहे. या वाक्यावर आणि या विचारावर काय बोलणार? जसं म्हणतो आपण, मानला तर देव नाही तर दगड. खूप मोठा अर्थ आहे याच्यामध्ये, विश्लेषणाची गरजच नाही. आणि जर बोलायचं म्हटलं तर शब्द अपुरे आहेत याच्यासाठी, वेळ अपुरा आहे, अमर्याद आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुमच्याही बाबतीत बरेच वेळा अशा घटना घडल्या असतील. ज्यावेळेस आपण एखाद्या संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेस अगदी अलगद एखाद्याने असं छान आपण जर काट्यामध्ये रुतून पडले आणि त्यांनी अलगद त्याच्या ओंजळीतून आपल्याला बाहेर काढावं, अनपेक्षितपणे, अचानक, एकदम, तीच असते दैवी अनुभूती आणि दैवी संरक्षणाचं कवच. बऱ्याच वेळा जसं हा व्हिडिओ किंवा माझे विचार कशावर आहेत तर सकारात्मक गोष्टींवर आहेत. मग ज्यावेळेस आपली श्रद्धा असते, प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळ्या ठिकाणी असते. कोणाची गुरूंवर त्यांच्या श्रद्धा असते, कोणी गुरु केलेले असतात, त्यांचं आराध्य दैवत असतं, कुलदैवत असतं, किंवा ज्यांची प्रचिती आलेली असते ते तुमचं दैवत असतं. कोणीही असू दे, त्यांच्या शक्तीचं, त्यांच्या आशीर्वादाचं, त्यांच्या ज्ञानाचं एक वलय अदृश्य स्वरूपातलं पण इतकं शक्तिशाली वलय असतं आपल्याभोवती. याचा अनुभव तुम्ही खूप वेळा घेतलेला असेल. सकारात्मक विचार, सकारात्मक ऊर्जा ही कायम आपल्यामध्ये याच्यामुळे टिकून राहते. नकारात्मक गोष्टी, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक व्यक्ती आपल्या जवळही हे वलय फिरकून देत नाही. किंबहुना त्याचा प्रभाव ज्याला म्हणतो आपण, तो प्रभाव आपल्यावर खोलपर्यंत कधीच होऊन देत नाही. आणि जसं मी सुरुवातीला बोलले, अगदी झालाच, वाईटातलं वाईट काही झालंच तर ते अक्षरशः अगदी फुलाप्रमाणे आपल्याला झेलून बाजूला काढतात. रोज हे एक वाक्य मनात असू दे, तुमच्या मुखात कायम असू दे, माझ्याभोवती दैवी संरक्षणाचे कवच आहे. हो, आहेच.
जय जय सियाराम, जय श्रीराम, जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण स्वामी. जगदंब जगदंब जगदंब.